So hey guys, good afternoon. आता किती वाजले मला नाही माहिती, कारण का मी आहे किचनमध्ये आणि तुम्हाला मी काल म्हटलं होतं की आज आमच्याकडे इडली बनणार आहे. तर मी सांबाराला फोडणी दिली आहे आणि सांबाराला फोडणी देता देता मला काही व्हिडिओ बनवणं शक्य नाही झालं आहे, म्हणून मी फा फोडणी दिली आहे. तर इथे माझा शिजत आहे सांबार आणि आता मी लावणार आहे इडलीचा कुकर. आणि हे आहे माझं वालं बॅटर जे की बनवून आहे, तर ते पण छान आंबलं, तुम्हाला दाखवते. हे बघा, तर हे छान आंबलं आहे आणि याला आपण मिक्स करूया. आणि मी याच्यात सोडा नसते टाकत, कारण का सोडा मला टाकायचं नसते कधीच, म्हणून मी त्यात सोडा नसते टाकत. या चमच्याने कदाचित लहान आणि मोठा चम्मच घेते. आणि मी काल मीठ पण टेस्ट नव्हतं केलं, तर बघूया कसं काय होतं. आता उन्हाळा लागला आहे आणि मी आता इडलीचं कसं मला खूप जास्त आवडते आवडते म्हणजे सर्वच आवडते, इडलीच नाही, इडली डोसा वगैरे. आता हे आमच्याकडे बनणारच, कारण का उन्हाळा लागला तर मस्तपैकी हे राहते, ऊन राहते आणि पटकन गरमी होते आणि पटकन आंबून पण जाते. त्याच्यामुळे हिवाळ्यामध्ये कसं थोडंसं हे उकळी आली आहे म्हणजे सांबाराला इकडं त्याचा मी थोडासा पावर कमी करते. आणि आमच्याकडे सांबार मसाला नव्हता आणि आजूबाजूचे दोन ते तीन दुकानं बघितले, दोन तिन्ही दुकानं सांबार मसाला नाही आहे. तर आता आई जाईल मेन रस्त्यावरती, मेन रस्त्यावरच्या दुकानातून जाऊन सांबार मसाला आणेल, त्यानंतर मी त्याच्यावरती त्याच्यामध्ये ॲड करेल. तोपर्यंत माझं झालं इडली होऊन जाते इथे रेडी. सो कशी बनते आणि काय होते ते बघा. अच्छा, आंघोळीच्या आणि ते व्हाईट व्हाईट आलं. तर मी तोपर्यंत बनवते, तुम्ही माझ्यासोबत राहा आणि या खायला. तर आता मी सर्व प्लेट्सला ग्रीस करून घेतलं आहे, तेल लावून घेतलं आहे आणि आता मी याच्यात टाकते बॅटर. आणि मी ते गॅसवरती हा वाला कुकर चढवलेला आहे, तुम्हाला दिसत असेल तर हा मी गॅसवरती कुकर चढवलेला आहे हाय फ्लेमवरती. तोपर्यंत ते पाणी उकळते आणि वाफ पण धरते, तर लवकर इडली होऊन जाईल. आणि मी इडलीच्या या बॅटरमध्ये बिलकुल सोडा यूज केलेला नाही आहे. सो मी कुल कुकर लावला आहे, चढवला इथे आणि सांबार होऊन रेडी आहे. बस फक्त मसाला आणायचा आहे. मसाला आणला की ते मसाला टाकणार आणि परत त्याला थोडंसं उकळी येऊ देणार. आणि हे अजून आहे, एवढं उरून आहे, हे नंतर लावणार. आता पहिले हा एक कुकर झाला का म्हणजे वाटलं तेव्हा गरम गरमच करून खाणार. आता तर आईने आणला आहे सांबार मसाला दहाचं पॉकेट, तर आता मी ते टाकते याच्यामध्ये.
आईला चाखून बघितली तर आई म्हणते तडका द्यायची गरज नाही, चटणी अशीच खूप छान लागत आहे, अशीच छान टेस्टी झाली म्हणून तडका काही देऊ नको म्हणते. तर मी आता तडक्याचं कॅन्सल केला, तर बघते इडली माझी झाली की. तर आता दहा पंधरा मिनिटं झालेच असेल ना, आणि माझी इडली रेडी आहे. हे बघा.
एक वाजत आहे, पहा आमच्या घरचा नाश्ता नाहीये.
<laughs>
हा नाश्त्याची इडल्या सकाळी होत असते अकरा पर्यंत. आमच्याकडे एक वाजता नाश्ता, एक वाजता नाश्ता, हा पाच वाजता जेवण.
म्हणजे मी तसं काही झालेलं नाहीये. आईला काय म्हटलं मी सकाळी डाळ शिजून ठेव, आईने काही डाळ शिजून ठेवलेली नाहीये. आणि मग नंतर आम्ही उठल्याच्या नंतर मग डाळ वगैरे, आणि सानूचं कसं आहे उठल्याबरोबर ना अंगावर घेऊन अंगावर घेऊन झाली झाली शिजली शिजली आहे इडली शिजली आहे.
आई रिकामी आहे का?
आता मी हे उतरून घेते, थंड व्हायची काही वाट नाही बघत, गरम गरमच उतरवते आणि गरम गरमच चढून टाकते.
तोंडात बघते त्याच्या त्याच्या तोंडात बघते. गरम गरम.
<laughs> चला
चालू. छान मस्त दुकानातून.
हे बघा, हे झाले आमच्याकडल्या सॉफ्ट सॉफ्ट इडल्या रेडी, आणि सांबार आणि चटणी सर्वच रेडी आहे. मी छानपैकी मस्त प्लेट लावते आणि मग नंतर तुम्हाला दाखवते. तर छान वाटते या खायला. संडेचा स्पेशल नाश्ता, संडेला काही ना काही पाहिजे असते. तर मी हे लवकर अजून दुसरा कुकर चढवते यासाठी, कारण का मला समोरच्या घरच्यांना सुद्धा द्यायचं आहे. सो गाईज, ही आहे माझी इडली, ही आहे सांबार आणि ही आहे चटणी. तर कसं वाटली माझी आजची रेसिपी नक्की सांगा. आणि आता मी बसते हे खायला, कारण का भूक लागली.
ए घे ना ग,
तर हे मी घेते खाऊन. आई पण इकडे खात आहे आणि सानुडी पण, सानू बघू दे, ते बघा सानूच्या पण हातात आहे, सानू पण खाते. तर आम्ही खाते सर्वजण इडली. तर तुम्हाला जर खायची असेल तर या इडली खायला. सांबार पण छान झाला, चटणी पण छान झाली आणि इडली पण छान झाली. सो आता मी खाते. बाय.
घे ना ग मग.